दोनशे कोटी रुपये त्याच्यावर खर्च आहे आणि त्याच्यात मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण द्यायचं बनवायचं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे मी ते सगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही परंतु आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर सुरू करणं हे गरजेचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये दहा बारा जिल्ह्यात आम्ही घेतले त्याच्यात आपल्या बीड जिल्ह्याचा आम्ही समावेश केलाय पस्तीस कोटी आम्ही घालणार एकशे पासष्ट कोटी टाटा ट्रस्ट त्या ठिकाणी देणार आणि दोनशे कोटीच युनिट आपण उभं करणार दरवर्षी सात हजार मुलं मुली वेगवेगळे ज्या राज्यामध्ये गरजेचे कोर्सेस आहेत ज्याच्या कुश कामगार त्या उद्योगपतींना मिळणं गरजेचं आहे तेही आम्ही ते सुरू केलेले काही भागात गडचिरोली आणि इतर भागामध्ये आपल्याही भागामध्ये वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू होईल अशा प्रकारचा माझा आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांचा उस प्रयत्न उस्तोड कामगारांच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी आम्ही सातत्याने काम करतोय लोक नेते गोपीनाथ मुंडे उसतोड कामगार कल्याण मंडळाच्या राज्यातल्या सर्व सहकारी आणि खासगी कारखान्यांतील ऊस गाळपावर प्रतिटन दहा रुपये उस्तोड कामगार कल्याण निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय आम्ही घेतला तो निधी जेवढा कोटी रुपये येईल तेवढे राज्य सरकार राज्य सरकारच्या तरतूद करेल आणि या निधीसाठी सहकारी किंवा खासगी सहकारी खासगी कारखाने ऊस खरेदी केल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या एफआरपी रकमेतन एकही रुपयांची कपात न करता संबंधित कारखान्यांनी त्यांचा नफा तोटा खातं दाखवून त्यात ही रक्कम जमा करायची आहे आणि त्यामुळे ऊस उत्पादन शेतकऱ्यांना याचा कुठलाही फार सहन करावा लागणार नाहीये या ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी आयुष्यभर दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावाने या आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये हे महामंडळाची स्थापना केली आणि विविध योजना त्याच्यातून राबवण्यात येत आहे मला आत्ताच धनंजय मुंडे सांगत होते की दादा हे सामाजिक न्यायकडे ते नियोजन कडे घ्या नियोजन माझ्याकडे आम्ही शेवटी महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो त्यामध्ये मला मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल आमच्या शिरसाट म्हणून सामाजिक न्याय कस्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलावं लागेल मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं आणि माझाही सहकारी साखर कारखानदारीशी जवळपास तुम्हाला आश्चर्य वाटेल परंतु चाळीस वर्षाचा संबंध आला कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी चौऱ्याऐंशी सालीच माझ्या इथल्या एका कारखान्याचा डायरेक्टर झालो आता साकर मी माळेगाव कारखान्याचा चेअरमन आहे त्याच्यामुळं अनेक सहकारी साखर कारखाने मी माझ्या भागातले उत्तम प्रकारे चालवतो तुमच्यातले अनेक ऊसतोड कामगार माझ्या त्या भागातल्या कारखान्यांवर तोडायला येतात परंतु आम्हालाही वाटतं त्या मुलांनी ह्या पिढीनं या लोकांनी सातत्याने घाप गाळायचा ऊस तोडायचा आणि स्वतःचा उदारनिर्वाह चालवायचा हे बरोबर नाही सहा सहा महिने पाच पाच महिने आपलं सगळं भान सोडून तुम्ही तिथे येता आणि त्याच्यात मुलाबाळांची खूप आभाळ होते शिक्षणाचं अतोनात नुकसान होत बंधुभगिनी नो आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही वशिलाचे दिवस संपले जे आज कोट्याधीश देश आमच्या देश जगातली श्रीमंत माणसं आहेत ते सगळे शिक्षणाच्या जोरावर तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बायोटेक्नॉलॉजी यांनी क्रांती केलेली आहे आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतोय त्याच्यानी अमूलाग्र बदल झालेला आहे त्याचा वापर देखील आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता करतोय मी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे हे केल्याशिवाय गत्यंतर नाही पण ते पण शिक्षण आपल्या मुलांना मुलींना आलं पाहिजे त्याकरता पण अभ्यासक्रमामध्ये आम्ही बदल करतोय त्याकरता देखील आम्ही पायाभूत सुविधा देण्याचं काम करतोय माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे ही जी काही योजना आहे ह्या महामंडळामार्फत कामगारांच्या साठी अनेक योजना आहेत त्याच्यातली या योजनेअंतर्गत उस्तोड कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांना ओळखपत्र दिलं जातं यासाठी बीड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर केवळ वीस रुपये अर्ज करता येतो त्यामुळे शासनाच्या विविध लाभ तुम्हाला घेणं सोपं जात शासनाने स्थलांतर उस्तोड कामगारांच्या मुलामुलींच्या करता शिक्षणाची पण सोय केलेली आहे संत भगवान बाबा शासकीय वसती आपण एकवीस बावीस या शैक्षणिक वर्षापासून लागू केलेले आहे योजना आणि या योजनेअंतर्गत आज प्रत्येक तालुक्यामध्ये मिळून बावीस वसतिगृह एकंदरीत आपण राज्यामध्ये मंजूर केलेली आहे दोन हजार दोनशे विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय झालेली आहे सोळा वसतिगृह सुरू झालेली आहे उर्वरित सहा वसतिगृह लवकरच सुरू होतील आणि ही वसतिगृह शासकीय इमारतीत सुरू करण्याचं आपल्या महायुतीच्या सरकारचं धोरण आहे यासाठी जिल्हा प्रशासन युद्ध पातळीवर प्रयत्न आहे तिथं निधीची मी कमतरता देणार नाही कारण अर्थमंत्री म्हणून मी तुमच्याशी बोलतोय काम करताना एखाद्या कुटुंब पडू नये म्हणून ऑक्टोबर चोवीस पासून सानुन अनुदानाची योजना आपण चालू केली आणि या योजना प्रभावी राबवण्याच्या करता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती ही देखील आपण स्थापन केलेली आहे दुर्दैवानी कामगारांचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना पाच लाख रुपये मिळतात परंतु अलीकडच्या काळामध्ये ला पाच लाख ही रक्कम काही फार मोठी नाहीये त्यामध्ये वाढ केली पाहिजे आताच माझे काही सहकारी सांगत होते धनंजय माझ्या जवळ बसला होता तो म्हणाला दादा पाच लाखामध्ये गेलेल्या व्यक्तीची काही किंमत होऊ शकत नाही आणि ती व्यक्ती परत येऊ शकत नाही परंतु ती रक्कम इथून पुढे पाच लाखाच्या ऐवजी दहा लाख करण्याच्या करता मी निश्चितपणे माझ्या सहकार्यांशी बोली दुर्दैवानी कामगारांचा अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्यांना अडीच लाख दिले जातात ते अडीच लाखाचे आपण पाच लाख करूया आणि कामगाराला किरकोळ जखमा झालेला तर पन्नास हजार रुपये दिले जातात वास्तविक तो सगळा खर्च शासकीय आमच्या दवाखान्यात आम्ही करत असतो बीड जिल्ह्यात अडोतीस लाभार्थ्यांना आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख रुपये वितरित झालेले मिशन साथी ही जी काही योजना आहे ती आरोग्य विभागाच्या मार्फत आपण सुरू केलेली याच्यामध्ये एक हजार महिलांची निवड आपण केलेली आहे त्यांना प्रशिक्षण माहिती पुस्तिका आणि प्रथमोपचार संच देण्यात येणार आहे माझं भाषण झाल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला फर्स्ट एड किट वाटप आम्ही करणार आहे इतर पण गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये दे तुम्हाला देणार आहे त्याच्यामध्ये महिलांच्या करता प्रथम चार संचपेटीचं वाटप त्याचबरोबर हे सर्व उपक्रम केवळ योजना नाही तर त्यांना सन्मानाने जगण्याच्यासाठी दिलेली एक हक्काची भेट आहे आणि आपले कष्ट हे राज्याच्या अर्थव्यवस्थेला आधार देण्याचं काम करतात त्यामुळं हे महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहे हे सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मदत केली जाईल त्याच्यामध्ये तुमच्या हक्काचं रक्षण करणं ही आमची सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे ते पण आम्ही करू त्याच्यामध्ये आपल्याला थांबायचं नाही तर पुढच्या पिढींचं देखील भविष्य घडवायचं आहे त्यासाठी आपण एक ध्येय ठेवलं पाहिजे जे बांधव ऊसतोड कामगार म्हणून आज काम करतात त्यांची पुढची पिढी ही ऊसतोड कामगार राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे तुम्ही म्हणाल बघ आम्ही कुठं जायचं त्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की तुमचे श्रम कमी करण्याच्यासाठी साठी अलीकडं बॅटरीवर चालणारे कोयते मिळालेले त्याचं प्रात्यक्षिक मध्ये काही माझ्या सहकारी मित्रांनी धनंजय मुंडेंनी पण घेतलेलं आहे आणि त्याच्यात श्रम कमी पडतात लागतात कष्ट कमी पडतात जसं पूर्वी आमच्या सुरुवातीच्या काळामध्ये साखरेचं पोतं शंभर किलो असायचं आता पन्नास किलोच केलं मनाचं पोत उचलणारा वर्ग आपल्याला पाहायला मिळत नाही लोकांचं राणीमान बदललेलं आहे लोकांची क्षमता वजन उचलण्याची बदललेली आहे त्या प्रकारे तुम्हाला पण याच्यामध्ये मदत झाली पाहिजे आम्ही तर मित्रांनो हळूहळू यंत्रावर जाणार आहे आपल्या लातूर जिल्ह्यात मराठवाड्यातला असणारा मांजरा सहकारी साखर कारखाना ज्याचं नाव आता विलासराव देशमुख सहकारी साखर कारखाना आहे तिथं गेल्या वर्षी शंभर टक्के ऊस हा हार्वेस्टरनी तोडलेला त्याच्यामध्ये आता बैल बाजूला करून जुगाड केलं जात तुम्ही ट्रॅक्टर घेता सेकंड हँड घेता नवे घेता आणि त्याच्यातून तुम्ही पाच पाच सहा सात टन माल त्या गाडीतनं ओढता त्याच्यामुळं तिथं बैलांचे श्रम कमी झालेले कधी कधी खाडा मिळतो त्यावेळेस बैलाला तर खायला प्यायला घालावं लागतं पेट द्यावी लागती ट्रॅक्टर आपला बंद केला डिझेल विझेल सगळं आपलं वाचत त्याच्यामुळं तो एक नवीन पर्याय पुढे आलेला त्यामध्ये अजून आपल्याला करावा करावी आहे आणि म्हणून आपल्याला या महामंडळाच्या मार्फत सध्याच्या ऊसतोड कामगारांची पिढी ही राज्यातल्या ऊसतोड कामगारांची शेवटची पिढी ठरावी हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे त्यासाठी समाज म्हणून आपल्या सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे आणि ऊसतोड कामगारांना कुठल्याच पिढीला हातात उस्तोडीचा कोयता घ्यायला लागू नये उसतोड कामगारांच्या मुलांचं मुलींचं भलं व्हावं त्यांच्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आपलं महायुतीचं सरकार आणि आपलं जे मुंडे साहेबांच्या नावाने उस्तोड कामगार मंडळ आहे ह्याचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे यामध्ये या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी मी घेतल्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी बारकाईने नजर ठेवतो मित्रांनो मी सकाळी अतिशय लवकर कामाला लागतो पावणे सहाला ला मी आज कामाला सुरुवात केली थोडस अधिकाऱ्यांना अडचण होते परंतु कधीतरी आठ पंधरा दिवसांतना महिन्यातना असा दिवस येत असतो आणि त्याच्यामुळे अधिकारी पण साथ देत आहेत लोकप्रतिनिधी साथ देत आहेत मी सरकारच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आपल्या देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही सगळे मिळून इतर निधी देऊ तो निधी सत्कारणी लागला पाहिजे त्याच्यातनं खरोखर चांगलं काम उभं राहिलं पाहिजे यामध्ये या महामंडळाच्या मार्फत योजना देत असताना काय काय योजना आपल्याला अधिक देता येतील उद्या ज्याला काही जणांचा ग्रुप करून तुम्हाला हार्वेस्टर देखील देता येतोय का त्या हार्वेस्टर तुमच्या मालकीचा त्या ग्रुपचा करून त्याच्यातनं रिपेमेंट जाईल आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणावर जे कष्ट घ्यावे लागतात ते कष्ट घ्यावे लागणार नाही अलीकडे यांत्रिकीकरण वाढत आहे तुम्ही बघा आता ड्रोननी बऱ्याच काही गोष्टी घडतात मधी जे काही घडलं पाकिस्तान भारताच्या बाबतीत त्यावेळेस ड्रोन आणि मिसाईलनं बरस युद्ध त्या ठिकाणी झालेलं आपण पाहिलं जगामध्ये ते आता मान्य झालेलं आहे त्याच्यामुळं काळानुरूप तुम्हाला मला पण बदलावं लागेल त्याच्यामध्ये आपली मानसिकता बदलावी लागेल मित्रांनो शेवटी आपण सगळेजण माणुसकीच्या भूमिकेतनं एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे माझा प्रयत्न आहे की ह्या जिल्ह्याचा अधिक विकास व्हावा अधिक निधी मिळावा इथले रस्ते असतील इतर बाबी असतील त्या मूलभूत गरजा चांगल्यातल्या चांगल्यात येता याव्यात इथला शेतीचा पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागावा इथल्या मुलांच्या मुलींच्या करता रोजगार निर्माण व्हावा मित्रांनो आज दुपारीच मी रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांशी बोललो माझे सगळे लोकप्रतिनिधी मला त्याच्यात सहकार्य करताय त्यामध्ये अधिकारी मदत करताय आपली जी काही रेल्वे आहे ती बीड पाचून म्हणजे पूर्वीचं अहमदनगर आणि तिथून आपल्याला मुंबई पर्यंत न्यायची आपल्याला ती नेत असताना त्याच्यामध्ये कुठं अडचणी द्यायची नाही सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाचा दिवस आहे दिन आहे त्या दिवशी ती रेल्वे आम्हाला सुरू करता येते का काय किमान बीड ते अहिल्यानगर असा आमचा पहिल्या टप्प्यामध्ये प्रयत्न आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बरेच वर्ष आपलं स्वप्न आहे की मुंबई पर्यंत माझ्या बीडकरांना जाता आलं पाहिजे किफायशीर दरात जाता आलं पाहिजे तोही आमचं नियोजन चाललेलं आहे विमानतळ आपण आता बीड शहराच्या जवळ करतोय त्याची तुम्ही म्हणाल आम्ही कधी आता कोयता तो घेऊन राहायचा का विमानात बसायचं आपल्याकडं लोक उद्योगपती यावेत त्यांना येण्याचं जाण्याचं सोयीचं व्हावं म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात विमानतळ करण्याचा आपला प्रयत्न आहे धावपट्टी करण्याचा प्रयत्न आहे त्याच्यात आजच आम्ही मुरलीधर भोळ साहेबांशी बोललो ते म्हणाले बोल दादा डीपीआर तयार करण्याच्या करता एक्केचाळीस लाख रुपये आपण भरलेत तो डीपीआर तयार झाल्यानंतर आपण इथं लवकरात लवकर विमानतळ पण उभा करू ह्या गोष्टी झाल्यावर आपल्याला चालना देता येईल गती देता येईल आपल्याला आपल्या मानसिकतेमध्ये बदल करावे लागतील मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याची काही बदनामी झालेली आहे त्याच्यातून आपल्याला सावरावं लागेल चुका सुधाराव्या लागतील जे चुकत असेल त्याला शासन करावं लागेल त्याच्यामध्ये आम्ही पोलिसांना पण सांगितलं हे करताना जातीपातीचा नात्या विचार करू नका जो चुके तो कुणी असू द्या कुठल्याही पक्षाचा असू द्या सत्ताधारी असू किंवा विरोधी पक्षाचा असू किंवा राजकारणाशी संबंधित नसू त्यांना योग्य पद्धतीनं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातनं कायद्याच्या नियमाच्या माध्यमातून घटनेच्या माध्यमातून त्याला शासन झालं पाहिजे कायदा सगळ्यांच्या करता सारखा आहे कोण मोठा आणि कोण छोटा नाहीये आणि म्हणून याबद्दल देखील आपण सर्वांनी एका चांगल्या कामाच्या करता कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यातली उत्तम राखण्याकरता आपण मदत करा आपण कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला समजावून सांगा त्याला म्हणावं कि वा पालकमंत्र्यांनी सांगितलंय आता सरकार ऐकणार नाही अनधिकृतपणे कुणी काही चुकीचं करू नका ते केलं तरी आम्ही ते सरळ करू आम्हाला ते करता येतं परंतु आम्हाला वाकड्यात जायला लावू नका त्यामध्ये शिस्त सगळ्यांना माझ्या सकट सगळ्यांनी पाळली पाहिजे हे माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की जर कुणी ऐकलं नाही तर एकदा सांगू दोनदा सांगू तीनदा सांगू नाही ऐकलं तर त्याला मकोका लावू आणि मग शक्की पिसिंग जाऊन बस मग काय चालणार नाही शेवटी आपल्याला सगळ्यांना नीटपणे काम करायचंय आणि त्या कामात कोणी अडथळा आणत असेल कुणी, कुणी काही वेगळं काही घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यालाही बळी पडण्याचं काम माझ्या बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने करू नये अशा प्रकारची माझी तुम्हाला विनंती आहे मी माझ्या भागामध्ये बऱ्याच सुधारणा केल्या तुम्ही जर माझ्या पिंपरी चिंचवडला बारामतीला पुण्याच्या परिसरात आल्यावर तुम्हाला पाहायला मिळेल परंतु ते आपल्याला आपल्या साधू संतांच्या मरा मराठवाड्याच्या परिसरामध्ये देखील करायचं आहे आणि त्याकरता तुमची पण साथ आम्हाला लागणार आहे अनेक जीर्णोद्धार करण्याची कामं आम्ही त्यामध्ये हातामध्ये घेतली खूप वेळ त्याला लागेल परंतु मधून अधून येऊन या सगळ्या कामाचा आम्ही पाठपुराव करू इतर चांगल्यातले चांगले अधिकारी दे, देण्याचा प्रयत्न करू त्या अधिकाऱ्यांनी देखील जबाबदारीनं आमच्या जनतेशी आमच्या नागरिकांशी वागलं पाहिजे उगडीच हेलपाट्यावारी त्याला अडचणी नाही येऊन दिल्या पाहिजे अशा पद्धतीनं बाबांना आपण पुढे जाऊ आणि त्याच्यातून आणखी तुमच्या किंवा तुमच्या लोकप्रतिनिधींच्या मनामध्ये पण काही चांगल्या गोष्टी असतील तर त्या चांगल्या गोष्टीचं चा आम्ही स्वागतच करू त्याचं कधी आम्ही त्या दुर्लक्षित करणार नाही या पद्धतीनं आपण आपल्या बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न बीड जिल्ह्यातले अनेक वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न योग्य पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न आणि बीड जिल्ह्याला या विकास कामाच्या करता चांगला आर्थिक निधी देण्याचा काम हे hey, मी आणि माझे सगळे सहकारी करतील मला प्रशासन त्याच्यामध्ये उत्तम प्रकारची साथ देईल समोर बसणारे वडीलधारी मला त्याच्यामध्ये आशीर्वाद देतील माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ त्यामध्ये मला सहकार्य करतील नवी पिढी पण आपल्याला उद्याच्या काळामध्ये चांगले दिवस पाहायला मिळण्याच्याकरता त्याच्यामध्ये मदत करतील याबद्दलची अपेक्षा मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो यापुढं सुद्धा बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि माझ्या उस्तोड कामगारांच्या कल्याणाच्या साठी आमचं महायुतीच सरकार हे कटिबद्ध आहे अशा प्रकारचा शब्द मी देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे मी आणि माझ्या सगळ्या मंत्री मंडळाच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना देतो तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय जाए, हिंद जय महाराष्ट्र